आज आपल्याला ओल्या काजूची भाजी बनवायची आहे. काजूचे गर मी बाजारातून घेऊन आले आहे. एका भांड्यामध्ये टाकून त्यावरती गरम पाणी घालून घ्यायचे. पाच ते सात मिनिटानंतर यावरची सर्व सालं काढून घ्यायची आहेत. मग मसाल्यासाठी आपण कांदा, सुकं खोबरं, खडे मसाले, धणे सर्व काही व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मसाल्यासाठी आपल्याला लसणाचा आणि कोथिंबीरचा पण वापर करायचा आहे. थोडंसं पाणी ॲड करून मसाला व्यवस्थित आपल्याला वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल घालायचं. वाटलेला मसाला आहे तो व्यवस्थित तेलावरती परतवून घ्यायचा. मग आता गॅस कमी करायचा आहे. आता हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ घालूया. मसाला अगदी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. मग काजूचे गर घालून व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी घालून घेऊया आणि मसाल्यामध्ये काजू छान परतवून घ्यायचे आहेत. भाजी शिजवण्यासाठी आता पाण्याचा वापर करणार आहे, तर पाणी घालून घेऊया. भाजीला उकळी आली की कढईवरती झाकण ठेवून भाजी छान शिजवून घ्यायची आहे. आता पाहून घेऊया की भाजी शिजली की नाही. पाहू शकता अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. अशा पद्धतीने ओल्या काजूची भाजी करून तयार झालेली.